ते आक्रणी महल रस्ता खडीकरण व डांबरीकरण करा व सहा तुटलेले पूल बनवा बिरसा फायटर्सची मागणी कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग शहादा यांना निवेदन खांबला ते आक्रणी महल पाच किलोमीटरचा मुख्य रस्ता तात्काळ खडीकरण व डांबरीकरण करा व रस्त्यावरील सहा तुटलेले पूल तात्काळ बनवा अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग शहादा यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा सुरेश पवार रामदास मुसळदे आदी कार्यकर्ते उपस्थित होते सार्वजनिक बांधकाम विभाग शहादा अंतर्गत येणारा खांबला ते आक्रणी महल हा पाच किलोमीटरचा रस्ता अत्यंत धोकादायक झाला आहे खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा अशी रस्त्याची दुरावस्था झाली आहे रस्ता, रस्ता पूर्णपणे उखडला आहे रस्त्यावरील सहा पूल पूर्णपणे तुटलेले आहेत या रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय या रस्त्यावर अनेक अपघात होत असून प्रवाशांना गंभीर दुखापतही होत आहेत या रस्त्याची बांधकाम विभाग दुरुस्ती करते किंवा नाही ही शंका आहे कागदोपत्री दुरुस्ती दाखवून मोठा भ्रष्टाचार होत असल्याचे दिसून येते कारण रस्ता असून नसल्यासारखा झाला आहे तरी सार्वजनिक बांधकाम विभाग शहादा अंतर्गत येणारा खांबला ते अक्रणी महल पाच किलोमीटरचा रस्ता तात्काळ खडीकरण व डांबरीकरण करण्यात करन यावा व सहा तुटलेले पूल पुन्हा नव्याने तात्काळ बांधण्यात यावेत ही नम्र विनंती अन्यथा बिरसा फायटर्स संघटनेकडून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा आंदोलनाचा इशारा बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून बांधकाम विभागास देण्यात आला आहे आय एन डी टी व्ही न्यूजसाठी मनोज बिरारी यांचा स्पेशल रिपोर्ट